नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात मी टॅगलाईन जी वापरलेली आहे की तुम्ही रस्ता अडवताय, <clears throat> ज्याला जोडून मी अनेक मुद्दे उपस्थित करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा कमीत कमी वेळेत बनवलेला व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा अशा पद्धतीची विनंती करतो. गेल्या तीन दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटीमध्ये सहाव्यांदा उपोषण सुरू आहे. हे सहावं उपोषण आहे. गेल्या एक वर्षापासून ते कठोर उपोषणं अनेक वेळा करत आहेत. सतरा सतरा अठरा अठरा दिवस ज्या माणसाने उपोषण केलेलं आहे आणि तरीही सरकारने अजूनही प्रश्न सोडवलेला नाही. सहाव्या वेळी त्यांना उपोषणाला बसण्याची गरज पडली, आवश्यकता पडली. <clears throat> तुम्ही प्रश्न सोडला नाही त्यामुळेच ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रमुख मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या. तुम्ही अजूनही ते द्यायला तयार नाहीत. उलट मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांना जास्तीत जास्त अडचणीत कसं पकडता येईल अशाच पद्धतीनं तुम्ही प्रयत्न करत आहात. त्याचं उत कारण असं आहे की जेव्हा उपोषण सुरू झालं आणि दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्याच दिवशी तुम्ही आंतरवाली सराटीचे रस्ते बंद केलेले आहेत, मराठा समाजाचे रस्ते अडवलेले आहेत. होय, जो मराठा समाज <clears throat> या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहे, जो मराठा समाज संख्येने बहुसंख्य आहे, जो मराठा समाज <clears throat> ज्याच्या मतदानावरती तुम्ही निवडून आलेले आहात, त्यांच्या मतदानाशिवाय तुमचं काय होतं ते तुम्ही लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये बघितलेलं आहे. आणि तरीसुद्धा तुमची अजूनही झाक गेलेली नाही किंवा तुमचे अजूनही डोळे उघडलेले नाहीत आणि तुम्ही रस्ता अडवताय. कोणाचा अडवताय तर मराठा समाजाचा अडवताय. <clears throat> मी या ठिकाणी थोडंसं इतिहासामध्ये डोक डोकावणार आहे. या देशामध्ये जवळपास दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. इंग्रज हे वाईट होते, शंभर टक्के वाईट होते, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं कुठलंही कारण नाही. मात्र त्याला काहीतरी कारणं होती. इंग्रज एकतर हे या देशाचे नव्हते, इंग्रज इथल्या लोकांच्या धर्मातले नव्हते, ते वेगळ्या धर्माचे होते. इंग्रज या देशातले नव्हते, त्यांचा देश वेगळा होता. इंग्रज <clears throat> इथल्या वंशाचे नव्हते. होय, भारतीय वंश वेगळा, इंग्रजांचा वंश वेगळा. इंग्रज या देशाचेही नव्हते, इंग्रज या धर्माचेही नव्हते आणि इंग्रज या वंशाचेही नव्हते. तेव्हा इंग्रजांनी अत्याचार करणं एक वेळ आपण समजू शकतो ते साहजिक होतं, तो अत्याचार होणं हे स्वाभाविक होतं. मात्र तुम्ही या देशातले आहात, तुम्ही इथल्या धर्माचे आहात, तुम्ही इथल्या वंशाचे आहात आणि तरीही तुम्ही इथल्याच लोकांना सध्या अन्याय अत्याचार करत आहात.
इंग्रजांच्या नंतर मी अगदी थोडक्यामध्ये विश्लेषण करणार आहे मुस्लिम राजवटीचं. मुस्लिम राजवट जी बाराव्या तेराव्या शतकामध्ये होती, इंग्रजांच्या अगोदर होती. आत्ताचा मुस्लिम समाज हा त्यातला बहुतांश मुस्लिम समाज हा कन्व्हर्टेड आहे. म्हणजे इथल्या लोकांनी धर्मांतर केल्यामुळे इथला बराचसा समाज हा मुस्लिम झालेला आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की इथला मुस्लिम समाज हा इथला आहे, तो आपल्यातला आहे. काही आपल्यातील कन्व्हर्टेड झालेले आहेत <clears throat> आणि जे काही बाहेरचेही असतील मात्र ते आपल्या देशाला स्वतःचा देश म्हणून या ठिकाणी राहत आहेत, तेव्हा ते आपले लोक आहेत असं म्हटलं तरीसुद्धा अजिबात चूक होण्याचं कारण नाही. मात्र जेव्हा बाराव्या किंवा तेराव्या शतकामध्ये जी मुस्लिम आक्रमणं झाली तेव्हाचे मुस्लिम हे या देशामधले नव्हते, त्यांचा देश वेगळा होता, त्यांचा धर्म हाही पूर्णपणे वेगळा होता. इथला हिंदू धर्म आणि तिकडून येणारे मुस्लिम त्यांचा धर्म वेगळा होता, त्यांचा वंशही वेगळा होता. अशा पद्धतीनं येणारे मुस्लिम आणि त्यांनी केलेला अन्याय अत्याचार हाही आपण एक वेळ समजू शकतो. मात्र <clears throat> तुम्ही इथले आहात, ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि ज्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं, देशामध्ये जेव्हा अनेक चळवळी झाल्या, अनेक आंदोलनं झाली आणि काहीतरी एक दिशा देण्याचं काम महाराष्ट्राने आतापर्यंत केलेलं आहे. देशाने धडा या महाराष्ट्रातून घेतलेला आहे. ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांनी आपलं कर्तृत्व दाखवलं, ज्या महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जन्म घेतला, ज्या महाराष्ट्रात लोकमान्य टिळक यांनी जन्म घेतला, त्याच महाराष्ट्रातील राज्यकर्ते आज रस्ता अडवत आहेत. आणि कुणाचा रस्ता अडवत आहेत तर ते याच महाराष्ट्रातील बहुसंख्य असलेल्या मराठ्यांचा रस्ता अडवत आहेत. <clears throat> आंतरवाली सराटीमध्ये काल आणि आज रस्ता अडवून धरला का, तर ही लोकं मराठा समाजाची लोकं मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी त्या ठिकाणी जात होती, त्या ठिकाणी बसत होती, फार फार तर काही घोषणा देत होती किंवा त्या ठिकाणी होणारं एखादं कीर्तन वगैरे ऐकत होती आणि गप गुमान त्या ठिकाणावरून ती परत येत होती. अशा शांततेत जाणाऱ्या लोकांचा रस्ता तुम्ही अडवून धरत आहात. आता मुद्दा असा आहे की हाच तो मराठा समाज आहे, याच मराठा समाजाच्या मतदानावरती तुम्ही निवडून आलेले आहात, हे तुम्ही विसरलेले आहात. इतर समाज विसरत नाही, विसरलेला नाही, विसरू शकणार नाही. याची थोडीशी जाणीव तुम्हाला लोकसभेमध्ये झालेली सुद्धा आहे की हाच मराठा समाज जेव्हा विरोधात जातो तेव्हा तुमच्या किती सीट्स पडतात, तुमच्या किती कमी जागा निवडून येतात, याचा फार मोठा अनुभव असताना सुद्धा तुम्ही यत्किंचितही बदललेले नाहीत. मराठा समाजावरती हा जो तुम्ही अन्याय करत आहात, अत्याचार करत आहात, याचं उत्तर <clears throat> तुम्हाला थोडंसं दिलेलं होतं, तरीही तुम्ही या ठिकाणी आंतरवाली सराटीकडे जाणारे सगळेच्या सगळे रस्ते तुम्ही अडवून धरलेले होते. झालं काय की रस्ता अडवल्याच्या नंतर <clears throat> त्या ठिकाणी जाण्यासाठी लोक थांबले का, तर मुळीच नाही, लोक गेले, मात्र मग लोक पायी गेले.
दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर चालत लोक गेले. होय, गेल्या वर्षीचाही अनुभव तुमच्या सगळ्यांकडे आहे. जेव्हा चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दिवशी आंतरवालीमध्ये मोठी सभा झाली तेव्हा लोकांनी वीस वीस तीस तीस किलोमीटरचा प्रवास केलेला होता. तोच प्रवास आजही लोक करत आहेत आणि दिसेल त्या मार्गाने रस्त्याने शेतातून किंवा नदी नाले ओढे याला यांना सगळ्यांना ओलांडून ही लोकं त्या ठिकाणी जात आहेत. अंतर किती आहे तर दहा किलोमीटर, कोणी वीस किलोमीटर, कोणी पंधरा किलोमीटर, कोणी सात किलोमीटर, कोणी आठ किलोमीटर अशा पद्धतीने लोकं चालत जात आहेत. बरं, याच्यामध्ये फक्त तरुणच आहेत का? तर मुळीच नाही. <clears throat> यामध्ये महिला आहेत. महिला अनेक व्हिडिओ आलेले आहेत, अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत, यूट्यूबवरती उपलब्ध आहेत, अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरती, अनेक ग्रुपवरती तेच सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. <clears throat> त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. आणि ही लोकं जी मराठा समाजाची लोकं अक्षरशः अनुवानी पायाने त्या ठिकाणी जात आहेत. ही सगळी गरजवंत मराठा मंडळी आहे, गरजवंत लोक आहेत, गोरगरीब आहेत, खेड्यातून आलेले आहेत, कुठल्या तरी वाहनाने तिथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि तुम्ही त्या लोकांचा रस्ता अडवून धरलेला आहे. आणि रस्ता अडवल्यामुळे ही लोकं अक्षरशः पायी ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत त्या ठिकाणी जात आहेत. <clears throat> मन हेलावणारं चित्र आहे, अतिशय दुर्दैवी चित्र आहे. हे चित्र त्याच महाराष्ट्रातलं आहे ज्या महाराष्ट्रात ज्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं आणि जो महाराष्ट्र या देशाचं नेतृत्व करतो त्या महाराष्ट्रात इतकं दुर्दैवी चित्र यापूर्वी आपण कधीही बघितलेलं नाही असंही आपण म्हणू शकतो. आता वीस वीस किलोमीटर <clears throat> मध्ये शेत आहे, मध्ये अडचणी आहेत, रस्ता फार अडचणीचा आहे, निस नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, चिखल आहे, पाणी आहे, ओढे आहेत, नाले आहेत, आजूबाजूला शेती आहे, पिकं आहेत, अडचणीच्या रस्त्यामधून ही लोकं जात आहेत. हे फार दुर्दैवी आहे. आता हे आंदोलन एक वर्षापासून सुरू आहे. तुम्ही आजही ते वर आंदोलन सोडवलेलं नाही, तो प्रश्न सोडवलेला नाही. मनोज जरांगे पाटील यांची जी अवस्था आहे, त्यांची जी परिस्थिती आहे, त्यांची तब्येत आहे ती फार मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. तो माणूस अक्षरशः मरायला टेकलेला आहे असंही म्हटलं तरी चूक होणार नाही. आणि तरीही तुम्ही अजूनही या प्रश्नाकडे गांभीर्याने बघत नाही. <clears throat> देशाचे मुख्यमंत्री सॉरी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना उद्देशून मला फक्त काही गोष्टी सांगायच्या आहेत की एकनाथराव, खरोखर तुमच्या जागेवर जर दुसरा कोणी असता आणि तो याच समाजाचा जर असता तर आत्तापर्यंत त्या खुर्चीला, सत्तेच्या खुर्चीला लाथ मारून तो खाली उतरला असता. एकतर त्याने प्रश्न सोडवला असता, एकतर त्याने प्रश्न सोडवला असता आणि जर त्याच्याच्याने प्रश्न सोडवत सोडवता येत नसेल किंवा प्रश्न सोडवण्यामध्ये कुणीतरी अडथळा आणत असेल तर त्या खुर्चीला लाथ मारून तो माणूस खाली उतरला असता आणि सत्तेपासून दूर झाला असता.
दुर्दैव हे आहे की तुम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून त्या सत्तेवरती आहात, त्या खुर्चीवरती आहात आणि तुम्हाला साधा एक प्रश्न तुम्ही सोडू शकलेला नाही. तुमचे दुर्दैव आहे, तुम्हाला कुणीतरी अडवत आहे असाही तुमच्यावरती आरोप होत आहे आणि तुम्ही त्या खुर्चीला चिटकून बसलेले आहात. यासारखं दुर्दैव <clears throat> यापूर्वी या महाराष्ट्राने कधीही बघितलेलं नाही. तुम्ही याच महाराष्ट्रातील मराठ्यांचा रस्ता अडवत आहात. मग मला याला जोडून एक प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्ही मराठ्यांचा रस्ता अडवत आहात तर याच मराठ्यांनी उद्या तुमचा विधानसभेकडे जाणारा रस्ता जर अडवला तर मग काय? आणि मराठ्यांनी हा रस्ता का अडवू नये हा सुद्धा सवाल जर विचारला तर तो सुद्धा चुकीचा होणार नाही. मी हा प्रश्न परत एकदा रिपीट करतोय की तुम्ही मराठ्यांचा आंतरवालीकडे जाणारा रस्ता अडवत आहात, त्याच मराठ्यांनी तुमचा विधानसभेकडे जाणारा रस्ता जर अडवला तर काय आणि तो त्यांनी का अडवू नये? खरं म्हणजे लोकसभेच्या बाबतीत तुम्ही बघितलेलं होतं की मग मराठ्यांनी तुमचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र <clears throat> देश मोठा होता, वेगवेगळी राज्य होती, या ठिकाणचं वातावरण जरी थोडंसं वेगळं असलं तरी इतर राज्यामध्ये प्रतिसाद मिळाला. मग ते परत एकदा भाजपची सत्ता आली. इथे फक्त महाराष्ट्र आहे आणि फक्त महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जर मग मराठ्यांनी तुमचा रस्ता जर अडवला तर तुम्ही कशा पद्धतीनं जाणार आहात आणि मराठ्यांनी तुमचा रस्ता का अडवू नये हा थेट सवाल आहे. आता दुसरं असं की हा जो समाज आंदोलन करत आहे छत्रपती शिवरायांना साक्ष ठेवून करत आहे. होय, मी रिपीट करतोय की मराठा समाज हे आंदोलन गेल्या अनेक वर्षापासून करत आहे आणि विशेषतः एक वर्षापासून करत आहे. तो कोणाला साक्ष ठेवून करत आहे तर छत्रपती शिवरायांना साक्ष ठेवून हे आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील जेव्हा जेव्हा एखाद्या सभेला एखाद्या स्टेजवरती जातात त्या स्टेजवरती छत्रपती शिवरायांचा पुतळा असतो, छत्रपती शिवरायांची प्रतिमा असते किंवा छत्रपती शिवरायांचा निदान अर्धकृती पुतळा त्या ठिकाणी ठेवलेला असतो. आणि मनोज जरांगे पाटील जेव्हा स्टेजवरती चढतात तेव्हा सर्वप्रथम ते कुणाला अभिवादन करत असतील तर ते छत्रपती शिवरायांना अभिवादन करतात. आणि छत्रपती शिवरायांना अभिवादन केल्याच्या नंतर त्यांच्या भाषणाची सुरुवात असते ती सुद्धा छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन सुरुवात करतात आणि अशा लोकांवरती तुम्ही अशा पद्धतीने अन्याय अत्याचार करत आहात. माझ्या माहितीप्रमाणे <clears throat> इतिहासामध्ये अशा पद्धतीनं म्हणजे याच देशातील लोकांवरती याच देशातील लोकांकडून एवढा अन्याय आणि इतका अत्याचार आत्तापर्यंत कधीही झालेला निदान मी बघितलेला नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही आवर्जून कमेंटच्या माध्यमातून टाकू शकता, सांगू शकता, लिहू शकता. दुसरं असं की हा जो मराठा समाज आहे त्याला इतिहास आहे. मराठा समाजाने तुम्हाला काय दिलं तर मराठा समाजाने तुम्हाला समृद्ध इतिहास दिला, तुम्हाला विजयाचा इतिहास दिला. होय, तुमच्यापैकी जवळपास सर्वांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी अगदी थोडक्यात मी सांगणार आहे की या देशामध्ये वेगवेगळी राज्य आहेत आणि प्रत्येक राज्याचा, प्रत्येक समाजाचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक इतिहासाचा थोडाफार काही ना काहीतरी वेगवेगळा इतिहास असलेला आहे. राज्यांचा इतिहास जर बघायचा झालं तर एकतर बरेचसे राज्य असे आहेत की जे कुठे ना कुठेतरी कुणाला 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 ना कुणाला तरी शरण गेलेले आपण बघितलेले आहेत. त्यांनी अनेक लढाया लढायांमध्ये भाग घेतला आणि त्यामध्ये अनेक लढायांमध्ये त्यांचा पराभव झालेला बघितलेला आहे. एकमेव महाराष्ट्र राज्य आहे आणि एकमेव मराठ्यांचा इतिहास असा आहे की ज्यामध्ये पराभव एखाद दुसरा जर सोडला तर विजयाचा इतिहास, यशाचा इतिहास हा मराठ्यांनी करून दाखवलेला आहे. मराठ्यांनी या देशाला काय दिलं तर मराठ्यांनी या देशाला समृद्ध असा इतिहास दिलेला आहे, विकासाचा, त्याचबरोबर यशाचा आणि विजयाचा इतिहास दिलेला आहे. <clears throat> म्हणजे मराठ्यांच्या ज्या ज्या लढाया झाल्या त्या प्रत्येक लढाईमध्ये मराठ्यांचा विजय झालेला आहे. एखाद दुसरी जर सोडली तर मराठ्यांनी विजयाचा इतिहास दिलेला आहे. आणि त्या मराठा समाजाविषयी तुम्ही अशा पद्धतीने बोलत आहात, त्या मराठा समाजाला अशा पद्धतीनं तुम्ही अडवणूक करत आहात. तो मराठा समाज जो पायी येत आहे, ज्या मराठा समाजाने सत्तावन्न मोर्चे काढले, सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे काढले आणि जे लाखोंच्या संख्येने मोर्चे काढले, जे अतिशय शांततेने काढले, त्या मराठा समाजाची तुम्ही वाट अडवून धरत आहात आणि त्या मराठा समाजाला वीस वीस किलोमीटर चालण्यासाठी तुम्ही भाग पाडत आहात. यापेक्षा दुर्दैवी या देशात काही असू शकेल असं मला आत्ता वाटत नाही. पारतंत्र्याचा काळ जो होता तो भाग वेगळा, तो पूर्णपणे वेगळा होता. इंग्रजांचा इतिहास आम्ही पण अभ्यासलेला आहे, मुस्लिमांचा इतिहास आम्ही पण बघितलेला आहे, तो वाचलेला आहे. त्याच्यामध्ये अन्याय असेल, अत्याचार असेल, पण मी सुरुवातीला सांगितलेलं होतं की ती लोकं या ठिकाणची नव्हती, ती दुसरीकडून आलेली होती, ती दुसऱ्या देशातली होती, त्यांचे धर्म वेगळे होते, त्याचबरोबर त्यांचे वंश वेगळे होते. अर्थात इंग्रजांचा वंश हा वेगळा, आपला भारतीय वंश हा वेगळा. आणि ते जर दुसऱ्या वंशाचे असतील, दुसऱ्या देशाचे असतील, दुसऱ्या धर्माचे असतील तर त्यांनी या ठिकाणी येऊन अन्याय करणं, अत्याचार करणं एक वेळेस आपण समजू शकतो. मात्र तुम्ही आमच्यातील आहात, तुम्ही याच देशातील आहात, याच धर्मातील आहात, याच वंशातील आहात, तुम्हाला आम्हीच निवडून दिलेलं आहे. म्हणजे लोकशाही मार्गाने मतदान करून निवडून कुणी दिलंय तर दोन हजार एकोणीसला याच महाराष्ट्रातील जनतेने आणि विशेषतः मराठा समाजाने भरभरून मतदान केलं <clears throat> म्हणून तुम्ही निवडून आलेला आहात आणि त्याच मराठा समाजावरती तुम्ही अशा पद्धतीने अन्याय आणि अत्याचार करत आहात, त्यांचा रस्ता अडवत आहात, हे फार दुर्दैवी आहे. आणि अशा पद्धतीचा इतिहास आम्ही कधीही बघितलेला नाही. अशा पद्धतीच्या घटना इतिहासामध्ये अशा कधीही घडलेल्या नाही. त्या इंग्रजांच्याकडून घडल्या तो भाग वेगळा होता, मुस्लिमांकडून घडल्या तो भाग वेगळा होता, परंतु जेव्हापासून हा देश स्वतंत्र झाला त्या स्वातंत्र्याच्या नंतर अशा पद्धतीनं कधीही घडलेलं नाही.
दुर्दैवाने ते आत्ता घडत आहे, याची किंमत निश्चितपणाने मोजावी लागणार आहे. अशा पद्धतीचा हा एक पूर्णपणे वेगळा मुद्दा मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. माझा हा प्रयत्न जर खरोखर तुम्हाला आवडलेला असेल आणि अशाच पद्धतीनं एक सपोर्टिव्ह एक आंदोलन सोशल मीडियावरती सुद्धा चालू ठेवायचं असेल तर तुम्हाला मलाही सपोर्ट करावा लागेल किंवा माझ्यासारख्या अशा काही लोकांना सपोर्ट करावा लागेल. तेव्हा विनंती आहे की कृपया या चॅनलला सपोर्ट करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.